एकदा आलेली संधी पुन्हा दार ठोठावत नाही. येणारी दुसरी संधी चांगली किंवा वाईट असू शकते, परंतु ती पूर्वीसारखी कधीच नसते. आपला दृष्टिकोन योग्य असेल तर चांगल्या संधी आपल्याला पावलोपावली दिसू लागतात. सर्वसामान्याहून जो वेगळा माणूस असतो तो संधी पकडतो, संधीचा फायदा करून घेतो. सामान्य माणूस संधी ओळखत नाही, त्याला ती कटकट वाटते. निवड, संधी आणि बदल या तीनही पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. संधी दिसताच निवड करता आली की बदल आपोआप होतो. संधी समोर दिसत असूनही ज्याला निवड करता येत नाही त्याच्यात कधीच बदल घडत नाही. संधी ही चहात बुडवलेल्या बिस्किटासारखी असते. थोडा जरी उशीर झाला तर हाती लागत नाही. प्रत्येक मिनिट एक संधी असतो. प्रत्येक मिनिट एक नवीन वाढ, नवीन अनुभव असतो. आयुष्यात सल्ला देणारे खूप असतात, पण संधी देणारे फार क्वचितच असतात. त्यासाठी त्या व्यक्तीला कधीही विसरू नका ज्यांनी तुम्हाला आयुष्य घडवण्यासाठी संधी प्राप्त करून दिली. तुमचे ध्येय जर निश्चित असेल तर तुमचा दृष्टिकोन विकसित होतो. तुमचा दृष्टिकोन जर विकसित असेल तर तुम्हाला अनेक संधी दिसू लागतात. जीवनात आपल्याला मिळणारी प्रत्येक संधी ओळखता आली पाहिजे, कारण काही गोष्टी फक्त एकदाच घडतात. जीवन प्रत्येकाला समान संधी देते. फरक फक्त एवढाच आहे की कोणी ती संधी ओळखतो आणि कोणी त्या संधीकडे दुर्लक्ष करतो. जीवनात तुम्हाला मिळणारी प्रत्येक संधी सोडू नका, तिचे सोने करा, कारण संधी पुन्हा मिळत नसते. संधी पुन्हा मिळत नसते.